मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, मागील आठवड्यापासून तर आजपर्यंत मी काही वृत्तपत्रामध्ये बातम्या वाचल्या आणि त्या बातम्या अशा आहेत मंडळी की कर्तव्यावर लक्ष ठेवून असणाऱ्या अधिकाऱ्यांना दम दिला जातो आणि तोही तस्करांकडून, चोरांकडून. आणि त्यामुळे या अधिकाऱ्यांना नाईलाजाने काही लोकांच्या विरोधात, काही चोरांच्या विरोधात, तस्करांच्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रारी दाखल कराव्या लागतात. अधिकारी अर्थात महसूल अधिकारी, या अधिकाऱ्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केल्यानंतरही पोलिसांकडून त्या चोरांच्या किंवा तस्करांच्या मुसक्या आवळल्या जात नाहीत. ही खरंच शोकांतिका आहे. 4 दिवसापूर्वी शेगाव तहसीलदार यांनी सकाळी सकाळी रेतीचं एक टिप्पर भरून जात असताना त्याला हात दिला आणि थांबवण्याचा प्रयत्न केला असता ड्रायव्हरनी तिथं ते गाडी थांबवली नाही, पुढे जाऊन रेती खाली टाकून दिली आणि ही माहिती त्यांनी आपल्या नेत्यांना किंवा आपल्या मालकांना सांगितली आणि त्यानंतर मालक त्या ठिकाणी येऊन त्यांनी तहसीलदाराला दम दिला आणि हा दम दिल्यानंतर लागलीच तहसीलदारांनी अर्थात शेगावच्या पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. त्यात काय झालं अजूनही काही माहीत नाही. ती त्या दिवशी फक्त तेवढी बातमी वाचायला मिळाली आणि त्यानंतर काय झालं हे अजूनही वाचायला मिळालं नाही. तर दुसरीकडे काल संग्रामपूर तालुक्याचे तहसीलदार हे सुद्धा नदी घाटामध्ये गेले असता त्यांना काही ठिकाणी रेती चोरी सुरू असल्याची भनक लागली आणि त्यांनी रात्रीच आपल्या पथकासह 10-10:30 वाजता त्या नदीमध्ये प्रवेश केला. तर त्यावेळेसुद्धा हे अधिकारी तिथे येत असल्याची भनक या रेती तस्करांना लागल्याबरोबर ते सुद्धा आपलं वाहन घेऊन पळून गेले. तरी असं असताना त्या ठिकाणी नदीमध्ये रात्री अपरात्री काही लोक फिरताना दिसले आणि ते रेती काढताना सुद्धा दिसले, रेतीचे ढीगर आजूबाजूला दिसले, त्यांच्याकडे फावडे टोपले दिसले. त्यामुळे साहजिकच या महसूल अधिकाऱ्यांना त्यांच्यावर शंका आली आणि त्यांनी त्याला विचारलं की तुम्ही इथं काय करता. त्यावर चिडून जाऊन त्या नदी घाटात असणाऱ्या व्यक्तींनी उलट त्या तहसीलदारालाच नदी तुमच्या बापाची आहे काय तुमच्या बापाची आहे का नदी? आम्ही शेगाव तालुक्यातली लोक आहोत, तुम्ही संग्रामपूरचे तहसीलदार आहात, तुम्ही इथं आलात कशाला? थोडा वेळ थांबा, तुम्हाला मी माझ्या बिना नंबर प्लेट असणाऱ्या गाडी चालवत येऊन तुम्हाला चिरडून टाकल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्यावर ॲट्रॉसिटीसारखे गुन्हे दाखल केल्याशिवाय राहणार नाही, असं म्हणून ही जी नदी पात्रात असणारी मंडळी निघून गेली. आणि त्यानंतर मग तहसीलदाराचं पथक हे साहजिकच पोलीस स्टेशनकडे वळलं आणि रात्री जवळपास 1 ते 1:30च्या दरम्यान या अधिकाऱ्यांनी आपल्या पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्यावर गुजरलेल्या प्रसंगाची तक्रार केली. तक्रार दाखल झाली, गुन्हा दाखल झाला, नावानिशी गुन्हे दाखल झाले, पण नंतर काय झालं हे अजूनही गुलदस्त्यात आहे. मंडळी, शासनाचं रेती तस्करीचं धोरण किंवा रेती धोरण जे आहे ते सपशेल गेल्या काही वर्षापासून फेल होत आहे, फेल होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील घाटाखालील कित्येक घाट अजूनही गेल्या काही वर्षापासून हरास नाहीत, परंतु नद्या अगदी बोळख्या करून टाकल्या, नदी नाल्यामध्ये जीव घेणे असे खड्डे पडले, डोहचे डोह तयार झाले. आता आगामी काळामध्ये महिन्यात 15 दिवसामध्ये नद्यांना पूर येतील आणि त्यामध्ये ते डोह किंवा ते खड्डे बुजले जाऊ शकतात. आणि या दरम्यान जी हजारो ब्रास रेती गौणखनी चोरी गेलं याचा रुपयासुद्धा सरकारी तिजोरीत गेलेला नाही. त्यामुळे कर्तव्यदक्ष किंवा जबाबदार अधिकाऱ्यांना जे काही टार्गेट दिल्या जाते, महसुलाचं टार्गेट दिल्या जाते, लक्षांक दिला जातो, तो त्यांच्याकडून पूर्ण होत नाही. पण वरिष्ठांचे आदेश आले म्हणजे अधिकाऱ्यांना धावधाव धावावं लागते आणि त्यावेळी जो कोणी हाती लागेल त्याला पकडून त्याच्यावर गुन्हे दाखल करावे लागतात आणि दंड वसूल करावा लागतो. अशी परिस्थिती असताना आज या रेती तस्करांच्या बाबतीत आज सुद्धा एका वृत्तपत्रामध्ये बातमी वाचली आणि त्यांचा धुडगूस हा सारखा आहे. महसूल अधिकारी रात्री जेव्हा पहारे देतात तेव्हा दिवसा रेती तस्करी होते आणि रात्री पहारे देतात असं माहीत, दिवसा पहारे देतात असं माहीत असलं तर रात्री तस्करी होते. या रेतीचा व्यवसाय आजकाल तर खूप तेजीत आलेला आहे. शासनाच्या योजना आणि घरकुल बांधणीचं जे काही लक्षांक आहे प्रत्येक पंचायत समितीला, तालुक्याला, ते करत असताना त्यासाठी म्हणून महसुलाच्या अधिकाऱ्यांनी जे काही निकष आणि नियम लावलेले आहेत ते सुद्धा साफ विसरल्या जात आहेत. त्याची कुठेही अंमलबजावणी होत नाही. घरकुलासाठी एक ब्रास, दोन ब्रास, तीन ब्रास अशी रेती आणि त्याची परवानगी जर तहसीलदाराकडे काढली तर त्यासाठी त्याला वाजवी दरामध्ये ती रेती मिळते, अशा पद्धतचा GR आहे, नियम आहे, काही कायदा आहे असं सांगल्या जाते. परंतु याची एकही ठिकाणी राज्यात कुठंच अंमलबजावणी झालेली मला दिसली नाही मंडळी. मग हे कायदे काय कामाचे? तसंही महाराष्ट्र शासनाचे जेवढे काही कायदे असतील, मग ते स्वच्छता अभियान असेल गावाचं, प्लॅस्टिक निर्मूलन असेल, रेती तस्करीचा हे असेल, अवैध धंद्याच्या बाबतीत असेल, वाहन तपासणी असेल, हेल्मेटच्या बाबतीत असेल, हे धोरण किंवा हे कायदे काही तासासाठी आहेत, तासासाठी. मध्यंतरी अकोला जिल्ह्यामध्ये हेल्मेटची सक्ती झाली आणि अकोट आणि अकोल्यापासून जिकडे तिकडे प्रत्येक टू व्हीलरच्या डोक्यामध्ये हेल्मेट दिसायला लागला. अर्थात ही सक्ती फक्त काय अकोला जिल्ह्यासाठी होती काय? बुलढाणा जिल्ह्यासाठी नव्हती, इतर जिल्ह्यासाठी नव्हती, पण इतर जिल्ह्यामध्ये साफ बोडखे उघडे नागडे टू व्हीलर्स फिरताना दिसत आहे. त्यामुळे तो कायदा फक्त काही दिवसापुरता, काही तासापुरता असतो. मध्यंतरी एका टिप्परनी दोन नातू आणि आजोबा आजी यांना उडवून दिलं, त्यावर सुद्धा 1-2 दिवस माहोल झाला. काही गाड्या पकडल्या, रेती तस्कराच्या गाड्या पकडल्या, पोलीस स्टेशनला लावल्या, तहसीलला लावल्या आणि झालं संपलं. पुन्हा जैसे ते परिस्थिती आहे. मंडळी, घाटाखालील तालुके असतील, घाटावरचे तालुके असतील, या ठिकाणी रेतीचं धोरण साफ फसलेलं आहे. रेती तस्करांनी करोडो रुपयाचा महसूल हा बुडवलेला आहे आणि याला महसूल यंत्रणा सुद्धा बऱ्याच ठिकाणी कारणीभूत आहे. पण काही ठिकाणी काही कर्तव्य दक्षपणा दाखवण्याचा प्रयत्न काही अधिकारी करत असताना ते सुद्धा साप तोंडघशी पडतात आणि मग त्यांना सुद्धा, एवढ्या मोठ्या अधिकाऱ्यांना सुद्धा एका साध्या रेती चोराची तक्रार पोलिसात दिल्यानंतर त्यांच्या तक्रारी सुद्धा पोलिसांकडून अंमलबजावणी होताना दिसत नाही. कारण काय कारण असू शकते? मी काय सांगायचं तुम्हालाच माहीत आहे. कारण तुम्हाला माहीत आहे, हे जेवढे काही रेती तस्कर असतील यांच्या वाहनाला नेम प्लेट नाही, नंबर प्लेट नाही. प्रत्येकाच्या वाहनावर पक्षाचं चिन्ह आहे. कुणाच्या टिप्परवर वाघाचा चेहरा आहे, कुणाच्या याच्यावर कमळाचं चिन्ह आहे, कुणाच्या याच्यावर धनुष्यबाण आहे, कुणाच्या याच्यावर काही दादा भाऊचे नाव आहेत की जे नावं पाहिल्यानंतर शासकीय अधिकाऱ्यांना त्या वाहनाला हात देण्यासाठी त्याला भीती वाटते. त्याला असं वाटते आपण जर या वाहनाला हात दिला आणि या ड्रायव्हरनी जर त्याच्या आकाला फोन केला तर आपल्याला कठीण जाईल, नोकरी करणं कठीण जाईल किंवा कार्यालयात येऊन आपली उणीदुनी किंवा आपला अपमान भर चौकात हे लोक करू शकतात याची भीती या अधिकाऱ्यांना आहे. आणि ही सर्व बरबटलेली यंत्रणा, हे सर्व रेती तोर, हे सर्व रेती तस्कर, हे सर्व राजकारण्यांची फौज आहे. आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना उदरनिर्वाहाचं काही साधन असलं पाहिजे, उदरनिर्वाहाचं, त्यासाठी म्हणून त्यांनी एक दोन टिप्पर घ्यायचे कर्जावर. आणि नद्या आपल्या आजोबाच्या पंजोबाच्याच आहेत, त्यामुळे महसूल अधिकाऱ्यांची कुठे भीती नाही. आणि जर एखादा महसूल अधिकारी जर कर्तव्य दक्षपणा दाखवत असला तर त्यासाठी आपल्यासाठी आपल्या जवळचे नेते पदाधिकारी हे आहेतच, त्यांना फोन करून सांगायला की साहेब वो हमारे आदमी है, वो गाड़ियाँ हमारी है, वो टिप्पर हमारे है, तुमने देखा नहीं क्या उस पर का स्टिकर देखा नहीं? जिस जिस गाड़ी पे वो स्टिकर रहेगा वो गाड़ी पे तुम हाथ दिखा नहीं सकते, क्योंकि हमको काम करना है, आम्हाला कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा आहे. आणि त्यासाठी तुमचा महसूल किंवा तुमची तिजोरी ठणठणाट झाली तरी त्याची आम्हाला फिकर नाही. तुम्ही तुमच्या कार्यालयामध्ये बसून खुर्चीत बसून ड्युटी करावी, राऊंड अप घ्यायचा नाही. आणि जर घेतल्या गेला आणि त्याच्यात जर काही नुकसान झालं तर ती जबाबदारी सर्वशी त्या अधिकाऱ्याची राहील. अशा पद्धतीचा अलिखित सज्जड दम या लोकप्रतिनिधीच्या मार्फत या रेती तस्करांकडून या अधिकाऱ्यांपर्यंत गेलेला आहे. त्यामुळे शेगाव असेल, संग्रामपूर असेल, घाटावरचे काही तालुके असतील की ज्या ज्या ठिकाणी रेती तस्करांचा धुडगूस वाढला आहे आणि त्या त्या ठिकाणी अजूनही रेती तस्करांवर जरब बसवल्या जात नाही. मोक्कासारखे कायदे आहेत, संघटित गुन्हेगारी असणाऱ्यासाठी मोक्का लावला जातो, पण विदर्भामध्ये माझ्या माहितीप्रमाणे कोणावरही अजून मोका रेती तस्करावर लावलेला दिसत नाही की ज्यांनी ज्यांच्या टिप्परनी कित्येकांचे जीव अक्षरशः घेतलेले आहेत, हानी केलेली आहे त्यांनी अनेकांच्या जीवनाची, कित्येकांना अपंग केलेलं आहे, अपायित केलेलं आहे, पण तरी त्यांच्यावर सुद्धा अजूनही पाहिजे ती कारवाई झालेली नाही की ज्यामुळे या कायद्याचा धाक त्या रेती चोरांना, टिप्पर चोरांना, टिप्पर चालकांना, बिना नंबरच्या गाड्या चालवणाऱ्यांना बसेल. मला तर कधी कधी हे शंका येते मंडळी की राज्यामध्ये RTO नावाचा विभाग आहे की नाही, की महाराष्ट्र राज्याचे RTO किंवा काही जिल्ह्याचे RTO परदेश दौऱ्यावर गेले आहेत काय काही महिन्या महिन्यापासून, की सर्वसाधारण व्यक्तीला, प्रामाणिक व्यक्तीला हात देऊन त्याच्या गाडीची कागदपत्र किंवा बाकीचे डॉक्युमेंट मागल्या जातात आणि हे टिप्परचे टिप्पर यांच्या सळधळ उरावरून जात असताना साधा हातसुद्धा पोलीस यंत्रणा आणि RTOची यंत्रणा देत नाही.
त्यामुळे ही यंत्रणाच अस्तित्वात आहे की नाही शंका येते, किंवा असेल तर ही अशा लोकांच्या पाठीशी आहे हे दिसून येते की ज्यामुळे राज्य सरकारचे जेवढे केवढे कायदे असतील या अनुषंगानं त्याची अक्षरशः त्याची पायमल्ली कशी होईल हाच प्रयत्न केला जातो. त्यामुळे अशी अक्षरशः पायमल्ली करणारे रेती तस्कर आणि त्यासाठी जीव संकटात घेऊन, जीव धोक्यात घेऊन जाणारे काही अधिकारी यांच्यासाठी म्हणून आगामी काळ हा अत्यंत धोक्याचा आहे असं मला वाटतं. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. तुम्हाला आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजूनही ज्यांनी आपलं sakshidar YouTube channel subscribe केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.